भाविक भक्त हो, नमस्कार. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या अनंत कृपाशीर्वादानं आणि स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं भव्य धर्मनाथ बीज संगीत रामायण कथा, श्री नवनाथ पारायण आणि कीर्तन महोत्सव मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 ते बुधवार दिनांक 21 जानेवारी 2026 या कालावधीत श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्य धर्मनाथ बीज संगीत रामायण कथा, श्री नवनाथ पारायण आणि कीर्तन महोत्सव, नाथयज्ञ, नामयज्ञ आणि अन्नदान यज्ञाचा महापर्व. दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा, सकाळी 7 ते 11 नवनाथ पारायण, नंतर दिवसभर महाप्रसाद, दुपारी 12 वाजता प्रवचन, दुपारी 2 ते 5 रामायण कथा, सायंकाळी 4 ते 6 हरिपाठ, संध्याकाळी 7 वाजता नाथांची आरती. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 ते मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 या कालावधीत दुपारी 2 ते 5 रामायणाचार्य हरिभक्तपरायण श्री रामरावजी महाराज ढोक यांच्या अमृततुल्य वाणीतून संगीत रामायण कथा होईल. मंगळवार दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता पुण्याचे हरिभक्त परायण श्री अक्षय महाराज भोसले यांचं कीर्तन होईल. गुरुवार दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं कीर्तन होईल. मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी धर्मनाथ बीज निमित्त रात्री 7 ते 9 या वेळेत गुरुवर्य स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांचं कीर्तन होईल. बुधवार दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता गुरुवर्य स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. काला महाप्रसाद आहे पुण्याचे IT उद्योजक श्री अविनाशजी भामरे साहेब यांचा. भाविक भक्त हो, या ठिकाणी नाथयज्ञ, नामयज्ञ, ज्ञानदान, अन्नदान मोठ्या स्वरूपात होणार असून कार्यक्रमासाठी तन मन धनानं सहकार्य करावं. तसंच ज्या भाविकांना अन्नदानासाठी, नाथयज्ञासाठी वस्तू किंवा रोख स्वरूपात मदत करायची आहे, त्यांनी संस्थांशी संपर्क साधावा. संपर्क: स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज, 99217 73005 आणि संस्थान संपर्क 7588605305, 7020902470 आणि 750 777 3005. सर्व भाविक भक्तांना आग्रहाची विनंती आहे, या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं जीवन कृतार्थ करावं.